नमस्कार, पाहुयात महत्वाची बातमी. धायटी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ आशा अविनाश सरगर यांची निवड. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शेकापच्या सौ आशा अविनाश सरगर यांची धायटी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून गुलालाची मुक्त उधळण करीत जल्लोष साजरा करण्यात आलाय. धायटी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच श्री रवी मेटकरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी मंडळ अधिकारी व्ही एम नाईक मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व तलाठी मोक्षदा यादव मॅडम आणि ग्रामसेवक सुमन लेंडवे मॅडम यांच्या उपस्थितीत रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी ग्रामपंचायत सदस्यांची सभा घेण्यात आली. यामध्ये सौ आशा अविनाश सरगर यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी सौ व्ही एम नाईक मॅडम यांनी त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झाली असं जाहीर केलं. यावेळी सरपंच रवींद्र मेटकरी, उपसरपंच दीपक काटे, ग्रामपंचायत सदस्य सौ स्वाती नवनाथ येडगे, सौ नंदा मोहन गेळे, सौ वनिता संजय कोळेकर, सौ शांताबाई सिद्धराम कदम, शेकाप ज्येष्ठ नेते मोहन गेळे, रामा वाघमोडे, दयानंद बनसोडे, संजय कोळेकर, तानाजी सरगर, राहुल वाघमोडे, संतोष सरगर, गणेश गेळे, अविनाश सरगर, नवनाथ येडगे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष येडगे, C B S News Marathi, Sangola.